आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. श्री दत्तगुरु ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गणेशनगर या संस्थेचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पतसंस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या आशीर्वादानं तसेच माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच आदर्श गाव पाटोदा माजी सरपंच भास्करराव पेरे साहेब, सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर यांच्या उपस्थितीत प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच प्रसंगी संस्थेचे आद्य प्रवर्तक सोपान मुरलीधर कासार, संस्थेचे आद्य प्रवर्तक सागर रघुनाथ आहेर, संस्थेच्या chairman Sunita Kasar, vice chairman Vijay Aher, प्रसंगी संजय सदाफळ, हरिभक्तपरायण विकास महाराज आगरे, हबप निर्मळ महाराज, हरिभक्तपरायण भारत महाराज, पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे तसेच पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रथम वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संस्थेच्या कामकाजाचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी या संस्थेचे संचालक संपत गाढवे, आबासाहेब नळे, राजेंद्र जाधव, निसार शेख, मच्छिंद्र सुलाखे, भास्कर तेलोरे, भाऊसाहेब कारले, लताबाई देठे, लक्ष्मण गार गोरडे, मंदा लोखंडे, सुनील शेलार, व्यवस्थापक सोपान आवटी तसेच सर्व कर्मचारी, दैनिक मंगल ठेवी प्रतिनिधी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापूर्वी माननीय सोपनरावांनी या कार्यक्रमासाठी वेळ घेतली होती आणि मीही सात तारीख दिली होती, पण मीही विसरून गेलो होतो की मला माझ्या मुलीला तिच्या शाळेत सोडायला सात तारखेची मुदत आहे. आणि मग जेव्हा ही सात तारीख आली किंवा जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले. घरी माझ्या बायकोने माझ्यावर आरोप केले. बायको असं म्हणते की आता तुझी अजून हाऊस झाली नाही, तुला हेच करायचं आहे का, मुलीकडे लक्ष कोण देणार? आणि सोपनराव म्हणतात दादा तिकडे झाले ते सोडा, मी तर तुमचा आहे ना. अशा दुविधा मनस्थितीमध्ये दोन्हींचं समाधान करत मी असा निर्णय घेतला की मी आता माझा खर्च करून जाण्याची सोय मी करून घेतली, म्हणून मला बारा वाजता निघायची सोय झाली आणि सोपनरावांना खुश करत मी इथं पोहोचलो. हे कारण देखील इथं व्यासपीठावर आहे, बरोबर आहे संजू? जेव्हा ही सद्गुरू, काय नाव होतं, गुरुदेव दत्त गुरुदेव पतसंस्थेची निवडणूक झाली तोपर्यंत तुम्ही एका बाजूला होते आणि देवेंद्र भवर दुसऱ्या बाजूला होते. तुम्ही खरं तर त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी जर पॅनल म्हणून तुमचा पराभव आपला केला नसता तर तुम्ही पतसंस्था उघडली नसती आणि आज हा पहिला वर्धापन दिवस सुद्धा साजरा झाला नसता आणि यशस्वी पद्धतीने तुम्हालाही लक्षात आलं नसतं की तुम्ही पतसंस्था चालू शकता. आणि त्यांनी तुमचा पराभव केल्यानंतर तुमची पतसंस्थेची वाटचाल करून त्यांनी पण स्वतःची सुरू करून टाकली. हे मासिक गोष्ट आहे. पतसंस्थेच्या या सगळ्या रचनेमध्ये विश्वास फार महत्वाचा असतो आणि विश्वासावर हे जीवन चालतं. प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा जसं जसं पुढे जात जात, म्हणून सोपं तुम्हाला सांगतो की तुम्ही ताईंवर आता नेहमी तुम्हाला माझे अनुभव का सांगतो की तुम्ही त्यांना सरपंचही केलंय आणि चेअरमनही केलं, तर एवढा जास्त भार टाकू नका, थोडा भार तुमच्यावरही घ्या. नाही तसं तुम्हीच चालवता सगळं मला माहिती आहे, पण आता जनतेपुढे बोलावं लागतं तसं की तुम्ही पण थोडाफार नाही आहेत ना. महिला सगळ्या आमच्या हुशारच आहेत, पण त्यांना नवऱ्यांनी कामं करून दिले पाहिजे. तुम्ही काम करून देतात, आता त्या बंद खोलीतल्या गोष्टी आम्हाला सांगू नका, ते सगळ्यांची तीच परिस्थिती आहे. तुम्ही बाहेर किती जरी सरपंच म्हणून फिरले तरी घरात बायकोचं ऐकावंच लागतं. हे परंपरा ऋषी मुनींपासून चालत आलेली आहे. हे काय आज तुम्ही काही नवीन सांगितलं असेल काय भाग नाही. मग त्याला काय फक्त तुम्ही अपवाद नाहीये, मी पण आहे, साहेबही आहे, खासदार साहेबही होते. कारण की शेवटी त्याशिवाय प्रपंचाचा गाडा पुढं सरकत नाही. संस्थेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला उपक्रम आणि आज एक वर्ष पूर्ण झालाय आणि नियमात आणि शिस्तीत चालवा सोपं. पतसंस्था ही शिस्तीत चालवा. ग्रामपंचायतचा मतदार म्हणून त्याला सवलत देणे, हा? राजकारणामध्ये मागे हटावं लागलं तरी चालेल तर संस्था टिकेल. अर्थकारण असलेल्या संस्था त्या आमच्यावर सोडाय, बँक आमचं असंच चालू आहे. नाही म्हणून राजकारण आणि अर्थकारण, अर्थकारण म्हणजे बँकेतलं अर्थकारण, ते वेगळे वेगळे ठेवा. परत एकदा या वर्धापन दिनानिमित्त मला विश्वास आहे की जी विश्वासार्हता सोपनराव आणि त्यांच्या सर्व संचालकांनी या परिसरामध्ये कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. याच विश्वासार्हतेने पुढे देखील या पतसंस्थेचा गाडा असाच सक्षम पद्धतीने चालत राहील हीच अपेक्षा मी करतो. आपण सगळेजण यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आपलं प्रेम आशीर्वाद असाच कायम ठेवा एवढंच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज रोजी श्री दत्तगुरु पतसंस्था मर्यादित गणेशनगर या संस्थेचा पहिला वर्धापन दिन आयोजित केला होता. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यानगरचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, तसेच आदर्श गावचे सरपंच श्री भास्करराव पेरे पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे राहाता सहाय्यक निबंधक श्री रावसाहेब खेडकर साहेब तसेच इतरही मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच संस्थेने एका वर्षामध्ये उंच अशी भरारी घेतली. या भरारीमागं आमचे सर्व संचालक मंडळ असतील, आमचे कामगार मित्र असतील, या सर्वांचे अपार कष्ट आणि आमच्यावर असलेला एक लोकांचा विश्वास, त्या विश्वासाप्रती आज एवढं मोठं एका वर्षात आम्ही ध्येय गाठलं. यापुढेही गरीब जनतेची आम्ही सेवा करीत राहू, सर्वसामान्य जनतेची सेवा करीत राहू. सेवा हा धर्म पाळून आम्ही यापुढे काम करत राहू. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.